डॉक्टर मच्छिंद्र बांगर हवामान अंदाजक यांनी अंदाज सांगितल्याप्रमाणे आता थोड्या वेळापूर्वी पावसाचा सडाका एक येऊन गेला आहे बीड जिल्ह्यामधील माजलगाव तालुक्यामध्ये. तसंच तुम्ही आता पाहू शकताय, आता पण पावसाची भुरभुर चालू आहे. खरं तर डॉक्टर मच्छिंद्र बांगर यांचा हवामान अंदाजास जसा सांगितला आहे तसा योग्यरित्या खरोखरच ठरत आहे. त्यामुळेच शेतकऱ्यांपर्यंत हवामान अंदाज कसा पोहोचता येईल, वेळेमध्ये कसा पोहोचेल, त्यासाठी मी व्हिडिओ हवामान अंदाज संदर्भात आपल्या शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतो. त्याआधी तुम्ही जर अजून शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर की नस नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि नक्की शेतकऱ्यांना शेअर करा. असंच पाहत राहा शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनल. असंच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.